लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. नमस्कार मित्रांनो, सत्तावीस February Marathi Bhasha Gaurav Din. या दिवशी आपण मराठी भाषेच्या महत्त्वाबद्दल, तिच्या इतिहासाबद्दल आणि आपण तिच्या संवर्धनासाठी काय करू शकतो याबद्दल जाणून घेणार आहोत. मी सुभाष सुरेश आगरे,
मी संतोष रघुनाथ झोरे.
आपला Smanch या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस February रोजी साजरा केला जातो. हा दिवस सुप्रसिद्ध मराठी कवी आणि साहित्यिक कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. हा दिवस मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेला आणि तिच्या योगदानाला सलाम करण्याचा आहे. कुसुमाग्रज हे नाव उच्चारताच मराठी साहित्याच्या अभिमानाचा आणि अभिजाततेचा गौरव आपल्या मनात जागा होतो. विष्णू वामन शिरवाडकर हे त्यांचं पूर्ण नाव असून त्यांनी मराठी भाषेच्या विकासासाठी आणि संवर्धनासाठी अतुलनीय योगदान दिले. त्यांच्या लेखणीमुळे मराठी भाषेला एक वेगळी उंची आणि जागतिक स्तरावर ओळख मिळाली. कुसुमाग्रजांनी मराठीत लेखन करून मराठी भाषेची श्रीमंती वाढवली. त्यांच्या साहित्यकृतीमधून मराठीचा गोडवा, सामर्थ्य आणि सौंदर्य उलगडून दाखवले. त्यांनी कविता, नाटके, कथा, कादंबऱ्या आणि लघुनिबंध यांद्वारे समाज प्रबोधन केले. विशाखा हा त्यांचा काव्यग्रंथ मराठी साहित्यातील मैलाचा दगड मानला जातो. नटसम्राट या नाटकाने मराठी रंगभूमीला अभिजात दर्जा दिला. मराठी माती यासारख्या कवितांमध्ये मराठी भाषेचा अभिमान प्रकट केला. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, जो भारतातील साहित्याचा सर्वोच्च सन्मान आहे. या पुरस्कारामुळे मराठी साहित्याला राष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठा मिळाली. त्यांच्या साहित्यामुळे मराठी भाषेचा अभिमान वाढला आणि महाराष्ट्र शासनाने त्यांच्या स्मरणार्थ हा विशेष दिवस घोषित केला.
मराठी भाषेचा इतिहास हा एक दीर्घ आणि वैविध्यपूर्ण प्रवास. मराठीचा उगम वेदकालीन बोलीभाषेपासून झाला असे काही अभ्यासक मानतात. त्या काळातील संस्कृत आणि प्राकृत भाषांचा प्रभाव मराठीवर दिसून येतो.
महाराष्ट्री प्राकृत ही एक प्राकृत भाषेची एक बोलीभाषा आहे, ज्यावरून मराठीचा विकास झाला. सातवाहन साम्राज्याच्या काळात महाराष्ट्री प्राकृताचा प्रशासनात वापर केला जात असे. यादव राजवटीच्या काळात इसवी सन अकराशे सत्याऐंशी ते तेराशे सतरा मराठी भाषेला अधिकृत स्वरूप मिळाले. म्हाइंभट यांनी इसवी सन बाराशे सत्याऐंशीला लीलाचरित्र रचले. लीलाचरित्र हा मराठी भाषेतील पहिला गद्य ग्रंथ, आद्य ग्रंथ आणि चरित्र ग्रंथ आहे. त्यानंतर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ही इसवी सन बाराशे नव्वदला लिहिली. त्या काळात महानुभाव पंथाची स्थापना झाली, ज्याने मराठी साहित्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. सुमारे सात हजार ते आठ हजार भाषा सध्या जगभरात बोलल्या जातात आणि त्यापैकी अर्ध्याहून अधिक भाषा लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत, कारण बोलणाऱ्यांची संख्या कमी होत चालली आहे. मराठी ही एक भारतातील प्रमुख आणि समृद्ध भाषेपैकी एक आहे. जगभरात मराठी भाषा बोलणारे सुमारे आठ कोटी लोक आहेत. ही भारतातील तिसरे सर्वाधिक बोलली जाणारी भाषा. तसेच मराठी भाषेचे स्थान हे जगातील प्रमुख भाषांच्या यादीत पंधराव्या स्थानावर आहे. संस्कृत प्रचूर आणि साहित्यमय परंपरा लाभलेल्या या भाषेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच राज्यभाषेचा दर्जा मिळवला. मराठ्यांच्या साम्राज्यात मराठी ही व्यवहाराची भाषा नव्हे तर स्वाभिमानाची आणि संस्कृतीचे प्रतीक होते. मराठी साहित्य संतकाव्य, लोकसाहित्य, भक्ती साहित्य, आधुनिक साहित्य आणि विज्ञान साहित्य अशा विविध अंगाने मराठी भाषा अधिक रंगतदार बनत गेली. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव यांच्या भारूड, ओवी आणि अभंगाने या भाषेचा गोडवा वाढला. यापुढे कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, वि स खांडेकर, गोनी दांडेकर, शांता शेळके यांच्यासारख्या साहित्यिकांनी मराठी भाषा अधिक समृद्ध केली. इतर प्रमुख जागतिक भाषेप्रमाणेच मराठी भाषाही अनेक पद्धतीने बोलली जाते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिच्या बोली बदलतात, उच्चार बदलतात, पण तिची आत्मा कायम राहते. असे म्हणतात की तीच नदी मोठी जिवंत राहते जिच्या ओढे जास्त असतात. तशीच आपली मराठी भाषा आहे. तब्बल बावन्न बोलीभाषा तिच्या प्रवाहातून मिसळल्या आहेत. भारूड, लावणी, गोंधळ, अभंग, ओवी यासारख्या पारंपरिक साहित्य प्रकारांनी मराठीला वेगळीच रंगत दिली. लोकहितवादी महात्मा फुले, विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक यांनी मराठी साहित्य आणि समाज प्रबोधनाच्या कार्याला नवे आयाम दिले. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे आणि आतापर्यंत पाच मराठी व्यक्तींना हा बहुमान मिळाला आहे. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मास्तर दीनानाथ मंगेशकर, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर आणि नानाजी देशमुख आदी.
मराठी ही केवळ एक भाषा नाही, ती आपल्या अस्तित्वाची ओळख आहे. शिवरायांच्या तलवारीसारखी ती प्रखर आहे, संत तुकोबारायांच्या अभंगासारखी ती पवित्र आहे आणि वऱ्हाडीतल्या बोली इतकी ती तिखटही आहे. महाराष्ट्राच्या मातीशी नाळ जोडणारी, संघर्षाची जाणीव करून देणारी आणि अभिमानाने मिरवण्यासारखी ही आपली भाषा आहे. म्हणूनच मराठी भाषेचा अभिमान हा आपल्या स्वाभिमान आहे. मराठी भाषा ही संघर्ष, संस्कृती, साहित्य आणि स्वाभिमानाची भाषा आहे, जी काळानुसार विकसित होत राहिली आणि नवीन शिखरे गाठत राहिली. आजच्या डिजिटल युगात इंग्रजीच्या वाढत्या प्रभावामुळे मराठीतून संवाद साधणे कमी होत आहे. आपण याला थोड्या वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायला हवे. इंग्रजी शिकणे आवश्यक आहेच, पण मातृभाषा विसरून नाही. त्यामुळे मराठी भाषेचे संवर्धन आणि प्रचार प्रसार करणे अत्यंत गरजेचं आहे. मराठीमध्ये अधिक तंत्रज्ञानविषयक साहित्य निर्माण करणे, मुलांमध्ये वाचनाची सवय लावणे आणि मराठी संवाद साधणे हे महत्त्वाचं आहे. मराठी भाषा आपली संस्कृती, अस्मिता आणि अभिमान आहे. तिचे जतन करणे आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचवणे आपले कर्तव्यच आहे.
मराठीची अस्मिता राखूया, अभिमानाने मराठी बोलूया, हा संदेश आपण प्रत्येक मराठी भाषिकाने पसरवला पाहिजे. मराठी भाषा दिनानिमित्त आपण आपल्या भाषेचं महत्त्व ओळखून तिच्या संवर्धनासाठी योगदान द्यायला हवे. जय महाराष्ट्र, जय मराठी. तुमचा अभिप्राय आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका.
तुमच्या पाठिंबामुळे आम्हाला नवीन आणि चांगला कंटेंट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. या प्रवासात आम्हाला अधिक जोडण्यासाठी आणि आपलं जीवन प्रेरणादायी बनवण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा.